नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची राज्यस्तरीय बैठक पुणे येथे काल संपन्न झाली. आगामी अधिवेशन, मेळावे, संघटनेची वाटचाल, सभासद नोंदणी मोहीम आदी महत्त्वपूर्ण विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक तथा राज्य संघटक संजयजी भोकरे, प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी, सांस्कृतिक विभाग प्रमुख संदीप भटेवरा, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल रहाणे, पश्चिम महाराष्ट्र पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष सचिन चपळगावकर, मराठवाडा विभागीय अध्यक्ष अनिल सावंत, पापा शेख आदी उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.